हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकोणीस ऑगस्टला वार आहे सोमवार, तर उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. आणि योगायोगाने श्रावणातल्या सोमवारी ही पौर्णिमा जी आहे तर ती आलेली आहे आणि या वर्षीचा श्रावण जो आहे तर तो अतिशय दुर्मिळ योगावरती आलेला आहे आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील सोमवार जो आहे तर तो सुद्धा अतिशय शुभ आहे. आपल्याला या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी महादेवांच्या सोबतच वरुण देवांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण हा दिवस त्यांना समर्पित आहे. तर या दिवशी अनेक जण समुद्रामध्ये नारळ अर्पण करतात आणि वरुण देवांची विधिवत पूजा करतात. त्याचप्रमाणे या दिवशी व्रत सुद्धा केलं जातं. तर योगायोगाने ही जी नारळी पौर्णिमा आहे तर ती सोमवारी आलेली आहे आणि आपण सर्वजण श्रावणातील सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो आणि त्यामुळे आपल्याला या श्रावण सोमवारच्या व्रतासोबतच नारळी पौर्णिमेच्या व्रताचं सुद्धा फळ हे प्राप्त होणार आहे. तर यासोबतच आपल्याला या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा करायचे आहेत. असं म्हटलं जातं की श्रावणातील सोमवारी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी शिव मंदिरातून अशी एक वस्तू आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला आयुष्यभर सुख, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय केल्यामुळे कोणतं फळ प्राप्त होतं, तर तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि त्या इच्छा आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर मेहनत कष्ट करून सुद्धा ती इच्छा पूर्ण होत नसेल. आता पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतातच आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट आणि मेहनत करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी सुद्धा कोणतीही इच्छा ही आपली पूर्ण होत नाही. अशा वेळेला आपल्याला कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची इच्छा असेल. आता पहा, तुमच्या घरामध्ये जर पैसा हा येत असेल पण आलेला पैसा हा टिकत नसेल किंवा सतत तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतील तर या दूर करण्यासाठी, त्याबरोबरच आपल्या घरातील जो पैसा आहे तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण लक्ष्मी ही स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. त्यासोबतच आपल्या कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल, घरातल्या मुलांची प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुद्धा सुरुवात होते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष, पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे संपूर्णपणे नष्ट होतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं शिव मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना सोबत एक तुम्हाला एक लोटा जल घेऊन जायचं आहे. जल घेऊन त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे, थोडेसे हिरवे मूग तुम्हाला टाकायचं आहेत आणि एक बेलाचं पान सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. तर हे घेऊन तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान महादेवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तर पहा, श्रावण सोमवार आहे आणि त्यामुळे सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो. तर या दिवशी अनेक जण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन वेगवेगळी फुलं फळंही अर्पण करत असतात. तर ज्या कोणी व्यक्तीने एखादं धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर ते उचलून तुम्हाला घरी आणायचं आहे. कुणीही अर्पण केलेलं असेल काहीच हरकत नाही. जिथे शिवलिंगावरती अर्पण केलेलं असेल तर ते धोत्र्याचं फळ तुम्हाला तुमच्या उचलून घरी परत आणायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ करण्याची गरज नाही. जर त्यावरील कोणी थोडंसं दूध अर्पण केलेलं असेल तरी सुद्धा स्वच्छ करायचं नाही, कारण ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं आहे, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये सकारात्मकता आलेली असते, दैवी शक्ती त्यामध्ये समाविष्ट झालेली असते. कारण ते फळ अर्पण करताना बरेच मंत्र म्हटले जातात, जप केले जातात आणि अशा वेळेला ते फळ जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं असतं आणि म्हणूनच ते फळ तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे जे फळ आहे तर ते संपूर्णपणे तुम्हाला हळदीनं पिवळं करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे फळ टाकायचं आहे आणि हे गाठ बांधून तुम्हाला फळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. बाहेरच्या किंवा आतल्या बाजूने तुम्ही हे फळ जे आहे तर ते बांधू शकता. हे फळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहतं, आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत राहते. तर त्यामुळे घरामध्ये पैशाला पैसा हा लागायला सुरुवात होतो, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या सुद्धा नष्ट होतात. वादविवाद असतील, कलह असतील तर ते सुद्धा निघून जातात. जेव्हा हे फळ खराब होईल तेव्हा हे फळ सोडून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला उद्या श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील किंवा उच्च डिग्री धारण करणारी मुलं असतील तर अभ्यास करत असतील तर त्यांची ज्ञानवृद्धी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, धोत्र्याचं एक फूल जर कोणी महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगावरती अर्पण केलेलं असेल तर ते एक फूल उचलून तुम्हाला आणायचं आहे आणि पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. फूल वाळलेलं असेल तरी सुद्धा चालेल, ते काढायचं नाहीये. पुस्तकामध्ये ठेवल्यामुळे मुलांची ज्ञानवृद्धी होण्यासाठी मदत होते आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील तर श्रावणामध्ये धोत्राच्या फुलाचा उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कर्ज वाढलेलं असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी शिव मंदिरामधून एक धोत्र्याचं फूल जे आहे तर ते उचलून आणायचं आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या पैशाच्या वॉलेटमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला झोपल्यानंतर बऱ्याच जणांना काहीतरी विचित्र किंवा अशी भीतीदायक स्वप्न येतात. अशा वेळेला धोत्र्याचं फूल हे उशीखाली ठेवलं तर संपूर्ण भीती ही त्या व्यक्तीची दूर होते, वाईट स्वप्न हे सुद्धा त्या व्यक्तीला पडत नाही. तर अशा पद्धतीने सांगितलेले उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून सोमवारी करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.